आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या पन्नास लाख रुपयांच्या आमदार निधीतून साकारलेल्या भव्य सभामंडपाचा लोकार्पण सोहळा श्री पवनपुत्र हनुमान मित्र मंडळ पवननगर सिडको येथे श्री श्री एक हजार आठ श्री महंत डॉक्टर भक्तिचरण दास महाराज पंचमुखी हनुमान मंदिर दिगंबर आखाडा यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी समाज मंदिर लोकार्पण सोहळा आलेल्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सभामंडप कोणशिलाचे अनावरण करण्यात आले. आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी महेशजी हिरे, श्री प्रशांत जाधव, माजी नगरसेवक बाळासाहेब पाटील, प्रतिभा पवार, भाग्यश्री धोमसे, छाया देवांग, रश्मी हिरे, जगन अण्णा पाटील, श्री अविनाश पाटील, रवी पाटील, अर्चना दिंडोरकर, श्री प्रवीण मोरे, राजेंद्र जडे आदी पदाधिकारी परिसरातील नागरिकांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला.
सामान्य जीवन जगायचं असेल तर मित्रांनो, तुम्हाला साऱ्यांना एकच विनवणी करतो की आपण पाहतोय लोक वेगवेगळे प्रबोधन देऊन किंवा हे करून लालसा देऊन आज आपण या शहरातलं वेगवेगळ्या मंदिरांना किंवा कुठे गाड्या पाठवत असतील, हे पाठवत असतील, अशा याला बळी न पडता आपण साऱ्यांनी एकदा परत भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून आणि देशाच्या आज आपण पाहतो की नाशिक शहरातलं वातावरण कधी नव्हे एवढ्या या पद्धतीने दूषित वातावरण झालं की ते लोक आज आपल्या घरापर्यंत पोहोचायला लागले. हा सुद्धा आपण सर्वसामान्य नागरिकांनी विचार करायला हवा, कारण की आपली ही जी वसाहत आहे ही श्रमजीवी कामगार लोकांची वसाहत आहे आणि इथं बाहेरून आलेले लोक राहतात आणि बाहेरून आलेले लोक कधी कोणाला म्हणजे प्रतिकार करत नाही. असं होऊ नये की भविष्यात या लोकांनी.
लक्षात घेऊन ताईंचं काम आणि विकास कामं सुरू आहेत. त्याचं बऱ्याच ठिकाणी भूमिपूजन अजूनही चालू आहे. दोन महिन्यावर ही निवडणूक जरी आली असली तरी अनेक ठिकाणी अजूनही भूमिपूजन चालू आहेत, अनेक ठिकाणी फाईल प्रोसेसमध्ये आहे आणि बऱ्याच ठिकाणी उद्घाटन देखील कार्यक्रमाचं झालेलं आहे.
आणि त्या पारावरती बसता बसता या ठिकाणी रक्षण करणार. नंतर संपूर्ण सिडकोची ओळख असलेलं गॅसची टाकी, छोटा एखादा ओटा आहे आणि त्या ठिकाणी छोटे पत्रे गळायला लागले. मग आम्ही आपल्या ताईंकडे गेलो, ताईंना विनंती केली. मग आनंद शेठ गौड असेल, गणेश ठाकूर असेल, मी असेल, प्रकाश कांबळे असतील, आम्ही सर्वांनी दोन तीन वेळा ताईंची भेट घेतली. पण संपूर्ण सिडकोत विचार केला तर एवढा मोठा मंडप कुठे नसेल, कारण आमचा आग्रहच होता एवढा मोठा सभा मंडप झाला पाहिजे. थोडा वेळ लागला, पण हा पन्नास लाख निधी देऊन सर्वात मोठा सभामंडप या ठिकाणी ताईंनी सँक्शन केला आणि तो आता पूर्णत्वास आलाय. मी ताईंचे मंडळाच्या वतीनं आणि सर्व भाविकांच्या वतीनं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
भारत माता की जय.
सनातन हिंदू धर्म की जय. श्रीराम जय. श्रीराम.
पवन पुत्र हनुमान की, बोला सियावर रामचंद्र की, भारत माता की, वंदे वंदे।
सर्वच परिसरातील लोकांना एक चांगल्या कामाचं एक उदाहरण आपण या ठिकाणी देऊ शकतो की सीमाताईच्या माध्यमातून असे शंभरपेक्षा जास्त सभामंडप हे पश्चिम मतदारसंघामध्ये आतापर्यंत तयार झालेले आहेत. आणि फक्त सभामंडपच नाही तर इतरही विकास कामं, रस्त्यांचे असतील, ड्रेनेज लाईन असतील, त्याचबरोबर आमच्या या प्रभाग क्रमांक एकोणतीस मधील सेंट्रल पार्कचा विषय असेल, यासाठी सदोतीस कोटीचा निधी जवळपास हा शासनाकडून त्यांनी मंजूर करून आणला. त्याचबरोबर महापालिकेचाही थोडाफार निधी, असा एवढा सदोतीस अडोतीस कोटीचा निधी वापरून मोठं असं सेंट्रल पार्क त्या ठिकाणी उभारलं जात आहे. त्याचबरोबर सिडकोतील भूमिगत तारा असतील, या सुद्धा भूमिगत करण्याचं काम, ओव्हरहेड वायर वायर ज्या असतात एम एस सी बीच्या, या सुद्धा भूमिगत करण्याचं काम हे मोठ्या प्रमाणात सिडको आणि सातपूर या भागामध्ये आतापर्यंत झालेलं आहे. त्यामुळे नक्कीच हे विकास कामांची पावती ही येत्या काळामध्ये ताई तुम्हाला नक्कीच या ठिकाणी मतदार दिल्याशिवाय.
भारत माता की. यानंतर नगरसेविका. त्यानंतर रामचंद्र की त्यांचं स्वागत मंडळाचे सुमित सनगर करतील. विनंती करतो की त्यांनी सत्कार स्वीकारावा. हरिभक्त पारायण जयंत महाराज हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
माऊली या पुढे.
आपण हनुमान उल्लेख करतो, त्याकरता इथे मूर्तीची स्थापना केली आणि आज बघता बघता मोठं असं मंदिर इथे वास्तव्यास आलेलं आहे. खरं तर आपलं पवननगर सिडको म्हटलं की पवननगर हा उल्लेख येतोच आणि पवननगर हे नाव पवनपुत्र हनुमान मंदिरामुळे इथे या चौकाला पडलेलं आहे. इथे अनेक भाविक या परिसरातले सर्व नागरिक इथे दर्शनासाठी येत असतात. हनुमान जयंती असेल किंवा काही कार्यक्रम असेल, या मंदिराच्या माध्यमातून सतत विविध उपक्रम राबवले जातात आणि त्यामुळे सगळ्यांना एकत्र करण्याचं काम या मंदिरातल्या ट्रस्टींच्या माध्यमातून होत असतं. अनेक भाविक इथे येऊन त्यांचं काही पूजा असतील किंवा दर्शन असतील इथे घेत असतात. त्यामुळे मी मंदिराच्या ट्रस्टींचं खरं पहिल्यांदा कौतुक करते, कारण ज्या वेळेला या सभामंडपाचं काम सुरू झालं, आज आपण बघताय प्रत्येकाने कौतुक केलं की हा सभामंडप अतिशय वेगळा आहे आणि खूप छान झालेला आहे. तुम्ही सहज इथे बसू शकतात किंवा सामान ठेवू शकतात किंवा पवारताईंनी सांगितलं इथे टाईल्स चांगले आहेत, डेकोरेशन चांगलं केलं आहे. आणि आतमध्ये जर तुम्ही बघितलं तर यापूर्वी सुद्धा छोटा आतला सभामंडप होता, तो सुद्धा त्यांनी सभागृह हे सर्व ट्रस्टींनी म्हणजे अनिल चांदवडकर असतील, बडवे गुरुजी असतील, वांगुरे काका असतील, यांनी स्वतः लक्ष घातलं आणि आज तुम्ही बघितलं तर अतिशय सुंदर असं मंदिराच्या आवारातील पूर्ण सजावट ही अतिशय सुंदर झालेली आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की ज्या वेळेला काम सुरू होतं त्यावेळेला सर्वांनी लक्ष देऊन हे काम पूर्णपणे करून घेतलं, म्हणून आज आपण सगळ्यांना सांगू शकतो आहोत की अतिशय छान सभामंडप आज आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं. मग सांगितलं छायाताईंनी की जवळपास शंभर ते दीडशेच्या वर सभामंडप आज बांधून आपण लोकार्पण केलेले आहेत. काल सुद्धा गोविंदनगर येथे गोविंदनगर ज्येष्ठ नागरिक संघ यांना एक विरंगुळा केंद्र बांधून काल त्याचं सुद्धा लोकार्पण झालेलं आहे. खरं तर सध्या खूप पाऊस आहे आणि पावसात सुद्धा हे लोकार्पणाचे का कार्यक्रम सुरू आहेत, कारण आचारसंहिता केव्हाही लागेल.
निधीचं
पचास लाख निधि से ये जो दिव्य भव्य मंडप हुआ, मैं सर्वप्रथम हमारे ओर से, हमारे सभी साधु संतों की ओर से मैं ताई को बहुत बहुत बधाई, शुभकामना देता हूँ। सीमाताई पश्चिम विधानसभा क्षेत्र होते हुए भी नासिक में हर एक कहीं ना कहीं काम में सहयोग रहता है। मैं सीमाताई के साथ में कई कार्यक्रम में उनकी निधि से जहाँ जहाँ निधि सभा मंडप हुआ, और स्टेज बना हुआ, सोमेश्वर मंदिर में बहुत बड़ा गार्डन बना है, उसमें भी मैं उद्घाटन करने के लिए गया हूँ। तो ऐसे सामाजिक धार्मिक कार्यक्रम सीमाताई अपने आमदार निधि से आणि अपने परिवार की ओर से आणि बीजेपी सरकार की ओर से कहीं ना कहीं समाज में अच्छा काम करते हैं। जब सीमाताई प्रथम आमदार के लिए टिकट के लिए खड़ा थे तो तीनों आमदार रामदास बाला साहब सानप आणि सीमाताई, तो उस समय लक्ष्मण साहू जी शहराध्यक्ष थे, तो मेरे हाथ से तीनों आमदार के लिए मेरे हाथ से टिकट तीनों को दिया गया था आणि तीनों एक साथ में आमदार जीत के आए आणि तीनों एक साथ में हनुमान जी मंदिर में आए, एक साथ में सब तीनों हनुमान जी की आरती की है। ये हनुमान जी की कृपा है, हनुमान जी का आशीर्वाद कहीं ना कहीं आपके पीछे है, क्योंकि प्रभु हनुमान जी की जन्मस्थान यही है आणि प्रभु राम जी की जब अयोध्या में दिव्य भव्य हमारे द्वारा आप लोग के द्वारा इतना भव्य बना हुआ है तो हनुमान जी का आशीर्वाद जरूर हम लोग के साथ में रहेगा। आणि जो बीजेपी सरकार आणि देश के लिए आणि समाज के लिए आज जो कर रहा है, पूरे साधु संत उनके साथ में है। आणि आप लोगों की जो उद्गार भाव है आणि आप लोग जो सीमाताई प्रति प्रेम है, तो अपना अपने मनोगत आप जो किए, मैं सबको यही अनुरोध करूंगा जो सीमाताई अतिरिक्त बनेगी आणि मंत्री बनेगी, आने वाला सिंहस्थ आने वाला सिंहस्थ सीमाताई की देख रेख में नासिक की सिंहस्थ हो, ऐसे हमारा आशा और विश्वास है। क्योंकि सीमाताई की काम आ, महिला होते हुए भी आणि समाज में आगे बढ़ी काम करने का जो उनकी हिम्मत है, कहीं ना कहीं उनकी माता पिता के आशीर्वाद, उनकी गुरुजन की आशीर्वाद, उनकी कहीं ना कहीं उनके पूर्वजों के आशीर्वाद उनके पीछे है। और उसके साथ साथ हनुमान जी के आशीर्वाद, आप लोगों की प्रेम, जिसके कारण उनके काम करने की हिम्मत कहीं ना कहीं मिल।